आता आपण पाहणार आहोत एक सेंद्रिय यशोगाथा. सध्या सेंद्रिय उत्पादनाकडे ग्राहकांचा कल वाढताना दिसतोय. हेच लक्षात घेऊन शेतकरी सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करतायत. नैसर्गिकरित्या पिकवलेल्या आंब्याला यंदा जास्त मागणी होती आणि याचाच फायदा इंदापूर तालुक्यातल्या दत्तात्रय जाधव यांना झालाय. त्यांनी आंबा बागेसाठी सेंद्रिय पद्धतीचा वापर करून नैसर्गिकरित्या आंबा पिकवलाय.
झाडाला लगडलेल्या या आंब्यांची पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं लागवड केली आहे आणि ही सेंद्रिय आंब्याची बाग फुलवली आहे इंदापुरातल्या प्रगतिशील शेतकरी दत्तात्रय जाधवांनी. संपूर्णपणे माळरान असलेल्या या जमिनीवर आज त्यांनी केशर आंब्याचं नैसर्गिक पद्धतीनं भरघोस उत्पादन घेतलंय.
हा, मी दो दोन हजार सात साली चौदा एकर तीस गुंठ क्षेत्र माळरान खरेदी केलं. मग इथं पाण्याची सुविधा उपलब्ध नव्हती, तर विहीर वगैरे पाडून, बोर वगैरे पाडून पाणी पहिल्यांदा उपलब्ध केलं. तर लागवडी आपल्याकडे ती पहिल्यापासून तेहतीस बाय तेहतीस वरती असायच्या. तर हाय डेन्सिटी पद्धतीची लागवड मी बघून आल्यानंतर मी ठरवलं की आपण सुद्धा अशाच पद्धतीने पीक घ्यायचं.
चार वर्षापूर्वी पैठणहून दत्तात्रय जाधवांनी आंब्याची रोपं आणली. तेहतीस बाय तेहतीस फुटांवर लागवड करण्यात येणाऱ्या आंब्याची त्यांनी सघन म्हणजेच हाय डेन्सिटी पद्धतीनं लागवड केली. या पद्धतीनं पाच एकरात तब्बल तीन हजार रोपं बसली. पाण्याची बचत करण्यासाठी या रोपांना ठिबक पद्धतीनं पाणी देण्यात आलं आणि आता हीच रोपं त्यांना लाखोंचं उत्पादनही मिळवून देत आहेत.
औरंगाबाद पैठणीतून पन्नास रुपयाला एक रोप खरेदी करून आणून पाच एकरावरती तीन हजार झाडाची लागवड केली. ड्रीप वगैरे सगळं पूर्णपणे चाऱ्या वगैरे घेऊन त्याच्यावरती चौदा बाय पाच वरती लागवड केली. पहिल्या वर्षी आमच्या जवळजवळ पाच एकरामध्ये साधारणतः दहा टनाच्या आसपास आम्हाला आवरेज मिळालं आणि दुसऱ्या नंतर असं वाढत वाढत गेलं पुढे आवरेज. आता आम्हाला साधारणतः एकरी पाच टनाच्या आसपास आवरेज बसतंय.
या पिकांच्या लागवडीसाठी त्यांनी पूर्णपणे सेंद्रिय खतांचा वापर केलाय. दोन वर्षापूर्वीच्या पहिल्या काढणीमधून त्यांना दहा टनांचं उत्पन्न मिळालंय, ज्यातून त्यांचा खर्च सुद्धा निघालाय. आंबा पिकवण्यासाठी कुठल्याही कृत्रिम पद्धतीचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीनं पिकलेला आंबा गळून पडल्यानंतर त्याची स्टॉलवरून थेट विक्री केली जाते. बागेतून यावर्षी तीस ते चाळीस टन माल निघून प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये दर मिळाल्यास पंचवीस लाखांपर्यंतचं उत्पन्न अपेक्षित आहे. यामधून खर्च वजा जाता पंधरा ते सोळा लाखांचा निव्वळ नफा होईल अशी अपेक्षा आहे.
सकाळी स्टॉल वगैरे लावून आम्ही इंदापूर, अकलूजमध्ये, बारामती अशा ठिकाणी नेऊन दररोजच्या दररोज जेवढे कॅरेट निघतात तेवढे विकून मार्केटिंगपेक्षा जास्त पैसे मिळतात. इथं पस्तीस ते चाळीस टन साधा साधारणतः आंबा धरलेला आहे, तर त्यातून चाळीस ते पन्नास रुपये जरी सरासरी मिळाला तरी एक वीस ते पंचवीस पंचवीस लाखाच्या आसपास आमचं बजेट आहे. त्यातून सात आठ लाख रुपये खर्च मायनस जाता पंधरा सोळा लाखाच्या आसपास आम्हाला निव्वळ नफा राहील अशी अपेक्षा धरून आहे.
पाण्याचं योग्य नियोजन, सेंद्रिय लागवड आणि थेट विक्री यामुळे दत्तात्रय जाधवांनी आंब्यापासून लाखोंचं उत्पन्न घेतलंय. माळरानावर पसरलेली ही त्यांची आंबा बाग इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरतीये. राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, इंदापूर.